हिमालयाच्या कुशीतलं हे मंदिर, जिथं भगवान विष्णू स्वतः वास करतात आणि इथली सात रहस्य आजही जगाला चकित करतात. हिमवर्षेमुळे मंदिर सहा महिने बंद असते, पण दरवाजे उघडल्यानंतर आतील वातावरण नेहमी प्रसन्न असते. मंदिरात भगवान विष्णूंची मूर्ती काळ्या शाळीग्राम शिळेतून तयार झालेली स्वयंभू मूर्ती आहे. मंदिरात एक दिवा अखंड पेटलेला असतो, जो हजारो वर्षापासून कधीच विझला नाही. शंख हा भगवान विष्णूच्या आवडत्या वस्तूंपैकी एक, पण पूजेच्या वेळी बद्रीनाथ धाममध्ये शंख वाजवला जात नाही. एका विशेष दिवशी देवाला साडी, अलंकार आणि रत्नांनी सजवलं जातं, जणू तेच लक्ष्मी माता आहेत. हिमालयात बर्फाच्छादित प्रदेशात असूनही मंदिराजवळ गरम पाण्याचा झरा आहे, जो कधीही थंड होत नाही. आणि Badrinath dham हे नरनारायण पर्वतांच्या मधोमध आहे. जेव्हा हे दोन पर्वत एकमेकांना मिळतील, तेव्हा बद्रीनाथकडे जाणारा मार्ग बंद होईल.